नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथील कवी लेखक संदीप वसंत पाटील यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत एक महिना विविध सामाजिक व साहित्यिक उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने साजरा केला. श्री एकशे आठ शांतिसागर वृद्धाश्रम, बाहुबली येथे वृद्धांसाठी कथाकथनाचा कार्यक्रम घेतला. जीवन शिक्षण विद्यामंदिर धरणगुत्ती येथे बालसंस्कार शिबिरामध्ये विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले. टेलिपोएम म्हणजेच दूरकाव्य सेवा हे नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करून रसिक श्रोत्यांचे मनोरंजन केले. रक्तदान म्हणजे जीवनदान हे बोधवाक्य खरे ठरवत रक्तदानही केले. रसिक वाचकांसाठी क्यू आर कोड डिजिटल मोफत वाचनालय सुरू केले, ज्याद्वारे वाचक क्यू आर कोड स्कॅन करून मोबाईलवरती मोफत पुस्तक वाचू शकतील. वाचकांना लिहिण्याची व आपले मते मांडण्याची सवय लागावी म्हणून काव्यप्रेमी पत्र महोत्सव, काव्यप्रेमी डिजिटल प्रतिक्रिया असा उपक्रम सुरू केला आहे. कवी संदीप पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्याची पद्धत युवा वर्गाला प्रेरणा घेण्यासारखी आहे. त्यांच्या या सामाजिक आणि साहित्यिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.